नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये अस्सल महाराष्ट्रीयन डिश म्हणजे भरली वांगी. तर आज मी ही रेसिपी बनवणार आहे आणि याच्यासोबत भाकरी. तर चला मग बघूया आपण कशी बनवते ते. ही वांगी मी स्वच्छ धुवून पुसून असं घेतलेले आहेत. आता याला मी कट कसे करायचे ते दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे असं वरती देठाला कट करून घ्यायचं, थोडं पूर्ण देठ कट करायचं नाही आणि इथे थोडंसं कट करून घ्यायचं. इथे काटे वगैरे असतात त्यामुळे थोडं कट मारून घ्यायचं. इथे असं उभं अजून एक कट, म्हणजे व्यवस्थित भरता येतं आपल्याला. आतमध्ये चेक करून घ्यायचं, कारण आतमध्ये आहे ना कीड लागण्याची शक्यता असते, त्यामुळे हे चेक करून घ्यायचं. हे बघू शकता आतमध्ये कीड नाही आहे. अशा पद्धतीने मी हे सगळे कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सगळे कट करून घेते. अशा पद्धतीने मी सगळे वांगे कट करून घेतलेले आहेत. आता आपण ही पाणी थोडंसं मीठ घालून असं पाण्यामध्ये घालून घेऊया, कारण हे ना थोडा वेळ असं बाहेर ठेवल्यानंतर आतून काळी पडतात, त्यामुळे आपण याला मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेऊ.
इथे मी थोडं मीठ घालून घेते पाण्यामध्ये आणि थोडी हळद घालून घेते. तर हे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे 5 मिनटं मी असंच ठेवून देणार आहे आणि त्यानंतर मी ते स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून म्हणजे स्वच्छ करून घेणार आहे. तोपर्यंत आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी सुकं खोबऱ्याचे काप घेतलेत, सफेद तीळ घेतलेत आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. हे सगळं आता आपण जिन्नस भाजून घेऊया चांगलं आणि मग त्याच्यामध्ये काही जे मसाले आहेत ते ॲड करणार आहे. आता इथे मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये हे सुकं खोबरं घालून घेते. हे छान असं गुलाबी रंगावर थोडं भाजून घेते, जास्त भाजायचं नाही. इथे खोबरं थोडं भाजलं गेलेलं आहे. आता मी याच्यामध्ये तीळ घालून घेणार आहे. तीळ आणि जिरं असं मी भाजून घेणार आहे चांगलं. तीळ आपले उडायला लागलेले आहेत, त्यामुळे ते भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
हे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरला मी लावून घेणार आहे. तर हे थोडंसं असं जाडसर वाटणार आहे, एकदम बारीक पेस्ट त्याची करणार नाही आहे. आता यामध्ये मी थोडी लसूण आणि आलंचे काप करून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि हे वाटण मी तयार करून घेते. आता इथे मी थोडं गूळ घालून घेते, थोडी चिंच घालून घेते आणि थोडी कोथिंबीर घालून घेते. देठांसह घेतलेली आहे. गूळ हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरीही चालतं. तर इथे बघू शकता मी थोडंसं जाडसर असं काढून घेतलं आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. थोडंसं मी एका बाजूला करून घेते. याच्यामध्ये आत्ता मी दाण्याचं कूट आणि जे मसाले, बेसिक मसाले ते याच्यामध्ये मी ॲड करून घेणार. आता याच्यामध्ये मी थोडं दाण्याचं कूट घालून घेते. काही मसाले घालून घेणार आहे. इथे मी थोडी धणे पावडर घालून घेते. इथे कांदा लसूण मसाला आहे. मसाले हे आपल्या चवीनुसार घालून घ्यायचे, म्हणजे जर आपल्याला तिखट हवं असेल तर जास्त घेतलात तरीही चालेल. ते मी मालवणी मसाला घेतला आहे. हे सगळं मी बेसिक प्रमाण घेते. ते थोडी मी हळद घेते. इथे मी थोडं बेडगीचा मसाला घेते, त्याने थोडं कलर येणार आणि थोडं तिखट होणार. आता मी थोडं मीठ घालून घेते. आता हे चांगलं मिक्स करून घेते.
इथे बाइंडिंगसाठी मी थोडंसं तेल घालून घेते, अगदी थोडंच घालायचं आहे. तर मी मसाला एका बाजूला करून घेते इथे, म्हणजे आपल्याला इथे वांगी ठेवायला जागा मिळेल. अशा प्रकारे हे वाटण तयार झालं आहे. आता जे हळदी आणि मिठाच्या पाण्यामध्ये वांगी ठेवले आहे ते मी पुसून घेतले. सॉरी, मी इथे गोडा मसाला घालायला विसरले होते, ते आता मी थोडं घालून घेते आणि मिक्स करून घेते. इथे मी वांगी सगळी पुसून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कुठेही पाण्याचा अंश नाही आहे. आता ही कशी भरायची ते मी तुम्हाला दाखवते. असं दाबून भरायची, म्हणजे अगदी खालपर्यंत गेली पाहिजे, व्यवस्थित वाटण सगळीकडे लागलं पाहिजे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे मी सगळे वांगी आता भरून घेणार आहे. अशा प्रकारे माझी सगळी वांगी छान अशी बघू शकता तुम्ही, छान अशी भरून झालेली आहेत. आणि इथे थोडंसं वाटण हे उरलेलं आहे, ते मी नंतर भाजीमध्ये वरून घालणार आहे. चला तर मग आता आपण भरली वांगी कशी बनवायची ते बघूया. इथे मी आता एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालून घेते. तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी मी घालून घेणार आहे. इथे तेल गरम झालेलं आहे. आता मी थोडी मोहरी घालून घेते. थोडं हिंग घालून घेते.
आता एक एक करून असं मी हे वांगं घालून घेते याच्यामध्ये. आता हे वांगे मी छान असे तेलावरच अगोदर फ्राय करून घेणार आहे. थोडं एक 5 मिनटं मी झाकण मारून ठेवते. एक वाफ आल्यानंतर ते पलटी मारणार आहे. गॅस मी मंद आचेवर करून ठेवते, नाहीतर फास्ट ठेवल्यानंतर ते करपणार खालून. 5 मिनटं झालेली आहे, बघूया. एक पलटी मारून घेते मी. आता सगळी वांगी मी हे पलटी मारून घेतलेली आहे. आता मी परत एकदा एक 5 मिनटं याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि वाफ काढून घेणार आहे. 5 मिनटं झालेली आहे, तर मी झाकण काढून घेतलं आहे. तर बघूया, दोन्ही साईडने छान परतली गेलेली आहे. आता याच्यावरती मी हे जे वाटण राहिलेलं आहे ते मी घालून घेते. परत एकदा एकदा छान असं परतून घेते. वास तर खूप छान येतोय. तर याच्यावरती मी थोडं हे कोमट पाणी घेतलं आहे, ते घालून घेणार आहे आणि चांगली भाजी आपली शिजवून घेणार आहे. कोमट पाणी याच्यासाठी केलं आहे की याच्यामुळे भाजी लवकर शिजली जाते आणि दुसरं म्हणजे भाजीचं जे टेक्स्चर असतं ते चेंज होत नाही. जास्त पाणी वापरायचं नाही. आता याच्यावर मी झाकण घालून घेते आणि थोडी शिजवून घेते.
चला तर मग आता बघूया ते भरली वांगी शिजलेत की नाही. हा हा, छानच वास येतो आहे, कलर पण छान आलेला आहे. तर आपली भरली वांगी रेडी झालेली आहेत. मी आत्ता ही एका बाऊलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहेत. आता याच्यावरती मी थोडी कोथिंबीर घालून घेते. अशा प्रकारे आपली भरली वांगी तयार आहेत. तुम्ही बघू शकता ती मस्त तयार झालेली आहेत. यासोबत मी दुपारी स्वयंपाकामध्ये भाकरी बनवणार आहे. तर मग या जेवायला. धन्यवाद.